आपण पाहत आहात R J twenty four news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
सेवेत असलेल्या शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य केल्याच्या विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी, या मागणीसाठी राज्यातील एकोणतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे निवेदन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना सादर. धुळे, दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांनी सेवेत असलेले सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य करून दोन वर्षात ही परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचे आहे. या निकालाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेने पूर्वीपासून सेवेत कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षकांना टीईटी परीक्षा बंधनकारक करण्यासंदर्भात दिलेल्या निकालामुळे राज्यातील जवळपास सर्व शिक्षकांवर अन्याय होणार आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांच्या हितासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयात राज्य शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करून राज्यातील हजारो शिक्षकांच्या सेवेला संरक्षण देण्याची विनंतीचे निवेदन आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता राज्यातील एकोणतीस जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री मा ना नादाडी श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदने पाठवण्यात आली. राज्यातील इतर जिल्ह्याप्रमाणे धुळे जिल्ह्यात संघटनेचे राज्य उपाध्यक्ष रियाज अन्सारी सर, धुळे जिल्हाध्यक्ष नाझीम मिर्झा सर, माध्यमिक अध्यक्ष शमसुल हसन सर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी धुळे माननीय भाप्रसे यांना निवेदन सादर करण्यात आलं. दिलेले निवेदन तात्काळ शासनास पाठवण्याचे आश्वासन दिले.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो एक आठ चार नऊ सात नऊ सात नऊ सहा एक. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.